ही झाडं बघा, बेरीची आहेत ना, रासबेरी काय काहीतरी म्हणतात. पूर्ण रोडला जसे आमच्या कोकणात करवंदाची झाडं आहेत तशा पद्धतीने लावलेली आहेत. हा. बघू. हे बॅक वॉटर आहे, म्हणजे आपल्याकडे खाडीचं वॉटर कसं पाणी पाणी येतं समुद्राच्या आतमध्ये, तशा पद्धतीने. इतकी थंडी आहे, कोल्ड आहे. हा, मी सकाळी म्हणत होतो लोक स्वेटर घालून का फिरतात, म्हटलं सकाळची नॉर्मली असते म्हणून, पण नॉर्मली नाही आहे, बऱ्यापैकी चांगल्यापैकी, म्हणजे 16-17चं टेम्परेचर पकडून चला. हा हा, एक झोप काढली. रात्री बसमध्ये झोपायलाच मिळालं नव्हतं, म्हणजे मी झोपलोच नव्हतो, कारण लॅपटॉपची बॅग होती सोबत. लॅपटॉप कोणी काढून घेण्याची भीती वाटत नव्हती मला, पण त्याच्यावर पाय देण्याची, कारण ते वर खाली अशी बस होते आणि गाडी थांबल्या रे थांबल्या गेल्या की सगळेजण एक नंबरसाठी धावत होते. ते म्हणालो उगाचच रिक्स नको घेऊया, दुष्काळात 13वा महिना व्हायचा. असं हे सबवेसारखं ब्रेड, त्याच्यात तुम्हाला चिकन पाहिजे चिकन, फिश पाहिजे फिश, अजून दुसरं मीठ पाहिजे ते मीठ सर्व टाकून देतात. हा टायमिंग बघा, 5:37 झाले आणि अंधार पडलाय पूर्ण. Thank you. HOI ANच्या समुद्र किनाऱ्यावर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, जिथे जिथे पोर्तुगीजने स्वतःची सत्ता म्हणजे ते वास्तव्य होतं त्यांच्या त्या काळामध्ये, तिथे ते काजूचं प्रमाण जास्त आहे. आता इथे व्हिएतनाममध्ये सुद्धा व्हिएतनाम लार्जर एक्सपोर्टर आहे आम्ही USAचा, म्हणजे इथून मोस्टली इंडियामध्ये भरपूर कमी आहेत पाठवणारे, बाकीचं आहेत म्हणजे गरम मसाल्याचे पदार्थ वगैरे, आणि नाहीतर मॅक्झिमम सर्व आपल्या तिकडे जाणार आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, इथे कसं आहे ह्यांच्या खाण्यापिण्यात आहे ना डाळींचा कडधान्यांचा प्रमाण नसतं, मग ते काय करतात, हे कडधान्य आपल्याकडे जास्त जातात, त्याच्यामुळे इकडे रिजनेबल रेटमध्ये आहे. बघा बीच बघा पूर्ण खाली पडलाय, म्हणजे असं तुम्हाला बीच आणि सर्वात स्वस्त म्हणजे 200-300 रुपयेमध्ये. आता मी तो मॅड मंकी आहे म्हणून 300 आहे, म्हणजे तिथे ऑब्व्हियसली फॅसिलिटी चांगल्या पद्धतीने आहे आणि एक चांगलं नेटवर्किंग पण होतं, म्हणजे लोकांशी भेटणं भेटणं होतं, त्याच्यामुळे तो बेस्ट आहे. नाहीतर तुम्ही एकदम कमीतलं पाहिजे म्हणजे 150 रुपयाचं पाहिजे ना, तरी पण तुम्ही इथे घेऊ शकता. बघा, वाव. आणि त्या नात्रेंगपेक्षा, त्या बीचपेक्षा तिकडे कोरियन भरलेली होती, इकडे कोरियन नाही आहेत एवढे. वाव, मी मिस केलं. ॲक्च्युली दुपारी ऊन होतं म्हणून बाहेर निघालो नाही, कारण जागरणांनी माहिती आहे ना उन्हामध्ये कसं होतं, डोकं भिरभिरतं. हा वाव, मस्त शांत आहे, कोणाचा त्रास नाही.